गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील मुरुमटोला ते निंबा रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार आज निंबा नदी घाटावर मुंडन आंदोलन यशस्वीरित्या पार पडले. पिपरिया येथील उपसरपंच तसेच भाजप शक्ती केंद्र प्रमुख गुणाराम मेहर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी या आंदोलनात सहभाग घेतला. गुणाराम मेहर यांनी यापूर्वीच प्रशासनाला इशारा दिला होता की एकतीस डिसेंबरपर्यंत रस्ता दुरुस्तीचे काम सुरू झाले नाही तर नववर्षाच्या पहिल्या दिवसापासून आंदोलन सुरू केले जाईल. शासन व जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाने अद्यापही दखल घेतली नाही तर येत्या जानेवारी दहा रोजी याच ठिकाणी दशक्रिया पिंडदान आंदोलन करण्यात येईल. या रस्त्याचे महत्त्व अधिक आहे, कारण तीस जानेवारीपासून कचारगड धनेगाव येथे भव्य आदिवासी मेळा सुरू होणार आहे. पंजाब, हरियाणा, बिहार यांसह देशातील विविध राज्यांतून येणाऱ्या भाविकांसाठी हा मुख्य मार्ग आहे. मेळ्यापूर्वी रस्ता दुरुस्त न झाल्यास वाहनांच्या मोठ्या वाहतुकीमुळे हा मार्ग पूर्णतः उद्ध्वस्त होण्याची शक्यता असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. प्रशासनाला दिलेल्या इशाऱ्यानुसार जानेवारी चौदा रोजी गंगा पूजन आणि पंधरा जानेवारीपासून अनिश्चितकालीन चक्काजाम आंदोलनाचीही पूर्ण तयारी करण्यात आली आहे. Maharashtra Live News पत्रकार सचिन बनसोड, विदर्भ प्रतिनिधी, गोंदिया.
सास को एडमिट कर रहा हूँ बोलता है नागपुर में। लिल्लारे, महेंद्र लिल्लारे.
बेटा, उस साइड, उस साइड.
और न्यूज प्रभात वाला पिछले हफ्ते
कमाए थे.
महेंद्र दमाया.
ओ भाऊ, इधर देखना. हम्म.
मुंडन आंदोलन कर कर उनको जो है नए साल के दिन बधाई दे रहे हैं. उसी तरह जो अधिकारी वर्ग होते हैं.